नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भोई समाजातील पांडुरंग रामा आडगुलवार यांचं तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. शेतीचा वाद न्यायालयात प्रलंबित असताना व न्यायालयाकडून स्टे ऑर्डर असताना बनावट सह्या करून जमिनीची केली विक्री. पांडुरंग अडगुलवार यांना संघर्ष समितीचा पाठिंबा. फुलेनगर येथील रहिवासी पांडुरंग रामा अडगुलवार हा भोई समाजातील एक गरीब कुटुंबातील तरुण असून आपल्या पत्नीसह आई, एक मुलगा व एक मुलगी असा त्यांचा एक छोटा परिवार असून तो मासे विकून आपला उदरनिर्वाह चालवतो. असे असताना इसवी सन दोनशे अठरा साली चेरन सिंग बळीराम दिक्कत यांच्याकडून वीस लाख रुपयात गट क्रमांक अकरा अ एक एक क्षेत्र सत्तावन्न आर ही जमीन खरेदी केली. त्यानंतर शेतामध्ये शेतीला जोडधंदा म्हणून पोल्ट्री फार्म हा व्यवसाय सुरू करावा या उद्देशाने सत्तावीस बाय दीडशे फुटाचा शेड मारून पांडुरंग अडगुलवार यांनी व्यवसाय सुरू केला. व्यवसाय जेमतेम बऱ्यापैकी चालत असताना कुठे माशी शिकली माहीत नाही. मूळ मालकाच्या सासऱ्याने आपल्या मुलीला हाताशी धरून जावई चरण सिंग यांना कसलीच कल्पना न देता व जावयाचे खोटे हस्तांतरण करून न्यायालयात खटला चालू असताना मुखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण कोंद्रे केंद्रे यांना हाताशी धरून मुखेड येथील श्रीकांत बालाजी मुखेडकर यांना जमीन विकली असे पांडुरंग अडगुलवारचे म्हणणे आहे. जमीन विकल्यानंतर श्रीकांत बालाजी मुखेडकर यांनी ज्या ठिकाणी शेड मारलं होतं ते शेड भर दिवसा काही मित्राच्या सहकार्याने गायब केल्याची तक्रार पांडुरंग अडगुलवार यांनी मुखेड पोलीस स्टेशनला दिली असता मुखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांनी टाळाटाळ केल्याचे मत पांडुरंग अडगुलवार यांनी Maharashtra Police News चोवीस समोर केलेलं आहे. पोलीस निरीक्षक केंद्रे यांनी सहकार्य न केल्यामुळे पांडुरंग अडगुलवार यांनी संविधान रक्षक कृती संघर्ष समितीचे अध्यक्ष दशरथरावजी लोहबंदे यांना भेटून पोलीस निरीक्षकाबाबत सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर लोहबंदे यांनी संघटनेचा पाठिंबा तुला आहे, आम्ही तुझ्या सोबत आहोत अशी ग्वाही लोहबंदे यांनी पांडुरंग अडगुलवार यांना दिली. Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गुलाब शेख. अशा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा.
विक्री केली?
हा, यांच्या पहिले
नाही नाही तुम्ही जमीन कोणाला विक्री केली?
पांडुरंग रामा आडगुलवार.
किती किती लाखाला?
मी वीस लाखाला जमीन विकलेली.
हा, वीस लाखाला. म्हणजे एकूण जवळपास अकरा बारा वर्षाला.
हा, दोन टप्प्यामध्ये मी पैसे घेतले.
पैसे घेतले. मग तुम्हाला हे तुमच्या नंतर केव्हा कळालं तुम्हाला हे जमीन?
मला जेव्हा कळालं की यानं माझ्या नावावर कोर्टानं नोटीस जेव्हा वाट लावते, मी म्हणलो पांडूला तर मी जमीन दिली, पण जमीन तर माझ्याच नावावर आहे. जेव्हा माझ्या बहिणीच्या इष्टे होतं माझ्या नावावर, म्हणजे त्या कोर्टामध्ये बहिणीने जेव्हा दावा टाकले होता त्या कोर्टात जमिनीवर इष्टे होतं, त्या जमिनी इष्ट असल्या मी पांडूच्या नावावर जमीन करू देऊ शकलो नाही.
जमीन त्यावेळेस बहीण बहिणीची घेतात का साक्षी? तेव्हा घेतलं नाही साक्षी?
नाही नाही, तेव्हा कोर्टामध्ये आमच्या बहिणीचा विरोध चालू होता ना तेव्हा. हा, विरोध होता.
आता तुमचं पांडूला सहकार्य मिळणार आहे का? म्हणजे तुम्ही पांडूला जमीन परत करणार आहेत का तुम्ही?
पांडू पहिलेपासून आपण दिली जमीन, पैसे घेतले तर त्याला बैमान नाही होणार. आपण पहिलेपासून जमीन दिलेली आहे, पण लग्नाच्या पहिले हे तर नंतर आलेत आणि आले तर आलेत, माझ्यासोबत सुद्धा बैमानी केलेत. जेव्हा मला यांची नोटीस आली, पण पांडून मला का नोटीस वाट लावलं, आपण तर दिलेली आहे. पण नोटीस वाचल्यानंतर कळाले की पुरे कागद काढल्यानंतर की असा असा खेळ झाला आहे. आणि त्या टाईमला मी कोर्टामध्ये सुद्धा गेलो नाही. माझा मेवना डुप्लिकेट हँडटोन, जसं दोन लेकरं होतात जुडवा, कोणी एक दुसऱ्याला ओळखीना, तशी माझी सही मारते त्यांना डुप्लिकेट.
बेपत्ता केलं. आणि ज्यावेळेस आम्ही विचारायला गेलो त्यावेळेस मग आम्ही तपास चालू आहे, आम्ही हे केले आणि काय धाईस पत्र आणि पाच सहा हे जप्त करून थातूर मातूर कारवाई करून याच्यावर तुम्हाला सांगतो पडदा फिरवण्याचं काम फौजदार केंद्रे, पी I केंद्रे आणि फौजदार फड यांनी डायरेक्ट मला सांगतो अटॅक केला. आतापर्यंत या प्रस्थापितांना लुटलं होतं, पण आता या गरीबाला पोलिसांना लुटालं. हे अत्यंत अत्यंत आणि निंदनीय चिंताजनक बाब आहे.
बरं साहेब, संघर्ष समितीच्या वतीने तुम्ही पांडुरंग आडगुलरला न्याय मिळवून देणार आहेत का?
निश्चितच आज जे मी या उपोषणाच्या ठिकाणी जे बोललो मी ते शेवटपर्यंत करणार. अखेर जर वेळ आली तर या मुखेड तालुक्यामध्ये चक्काजाम करणार, एक वाहन सुद्धा फिरू देणार नाही जोपर्यंत पांडूला न्याय मिळणार नाही. आणि असं जर पांडूच नाही तर असं जर कुणावर अन्याय होत असेल तर त्याच्यावर निगड्या छातीनं मग पोलीस असेल, लाटे आहेत, गोळे आहेत, सगळं छातीवर घेऊन आम्ही पुढचं आंदोलन यशस्वी करणार आणि करणार.